आपल्या महाराष्ट्राच्या मातीला आपल्या इतिहासाला आणि आपल्या अस्मितेला एक नवा जागतिक सन्मान मिळाला आहे ज्याच्या शौर्याने दूरदृष्टीने आणि अजोड पराक्रमाने स्वराज्याची स्थापना झाली त्या छत्रपती शिवरायांच्या पावन स्पर्शाने पुण्यात झालेल्या किल्ल्यांना आता जगभरात ओळख मिळाली आहे आज आपण अशाच ऐतिहासिक क्षणाबद्दल बोलणार आहोत जो प्रत्येक मराठी माणसासाठी आणि प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा क्षण आहे आपल्या बारा ऐतिहासिक किल्ल्यांना जागतिक म्हणून घोषित आहे के हा केवळ किल्ल्यांचा सन्मान नाही तर आपल्या राज्यांच्या आपल्या मावळ्यांच्या आणि आपल्या समृद्ध वारशाचा सन्मान आहे चला तर मग जाणून घेऊ या ऐतिहासिक घटनेबद्दल सविस्तर माहिती अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पॅरिसमध्ये झालेल्या जागतिक वारसा समितीच्या सत्तेचाळीसव्या अधिवेशनात हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला या मान्यतेमुळे मराठा लँडस्केप ऑफ इंडिया हे भारताची युनेस्को जागतिक वारसा यादीमधील चव्वेचाळीसवे स्थान ठरले आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी याला महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक सन्मान आणि राज्यासाठी अभिमानास्पद यश आहे असे म्हटले आहे कारण यामुळे युनेस्कोने या किल्ल्यांना केवळ शिवरायांचे किल्ले असं न म्हणता त्यांना मराठा लष्करी भूदृष्टे या, या सामूहिक शीर्षकाने मान्यता दिली आहे याचा अर्थ असा आहे की युनेस्कोने या किल्ल्यांचा केवळ कलेची नव्हे तर सतराव्या ते मराठा शतका दरम्यान केलेल्या के एका मोठ्या सुनियोजित लष्करी प्रणालीचे महत्व ओळखले आहे या यादीत एकूण बारा किल्ले समाविष्ट आहेत ज्यात महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ल्याचा समावेश आहे महाराष्ट्रातील किल्ले असे आहे साल्हेर शिवनेरी लोहगड खांदेरी रायगड राजगड प्रतापगड सुवर्णदुर्ग पन्हाळा विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ला हे किल्ले वेगवेगळ्या भौगोलिक प्रकारात मोडतात साल्हेर शिवनेरी लोहगड रायगड राजगड आणि जिंजी हे डोंगरावरील किल्ले म्हणजे गिरिदुर्ग प्रकारात मोडतात प्रतापगड घनदाट जंगलातील किल्ला म्हणून वनदुर्ग आहे पन्हाळा पठारावरील पठारदुर्ग आहे विजयदुर्ग किनारी किल्ला आहे तर खांदेरी सुवर्णदुर्ग सिंधुदुर्ग हे समुद्राने वेढलेले बेट किल्ले जलदुर्ग आहेत या किल्ल्यांना जागतिक वारसा मिळवण्यासाठी एक प्रवास करावा लागला दोन हजार चोवीस पंचवीस च्या चक्रासाठी युनेस्को कडे या स्थळांच्या नामांकनाचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता यासाठी जवळपास अठरा महिन्यांची कठोर प्रक्रिया पार पडली ज्या सल्लागार संस्थांसोबत अनेक तांत्रिक बैठका आणि दोन हजार चोवीस मध्ये आंतरराष्ट्रीय स्मारक आणि स्थळ परिषद यांच्याद्वारे स्थळांच्या पाहणीसाठी एक महत्त्वपूर्ण क्षेत्रभेट समाविष्ट होती सुरुवातीला काही सल्लागार संस्थांनी नामांकनाला स्थगिती देण्याची शिफारस केली होती पण भारताने आंतरराष्ट्रीय पाठिंब्याच्या जोरावर या विरोधावर मात केली समितीच्या बैठकीदरम्यान पैकी अठरा सदस्य राष्ट्रांनी भारताच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला ज्यामुळे एकोणसाठ मिनिटाच्या चर्चेनंतर हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला या जागतिक पदवीमुळे या ऐतिहासिक स्थळांच्या संरक्षणासाठी नवीन लक्ष आणि संसाधने मिळण्याची अपेक्षा आहे युनेस्कोच्या यादीत या, या वारसा स्थळांना समावेश करण्याचा मुख्य उद्देश उत्कृष्ट जागतिक मूल्यांवर आधारित सामूहिक जतन आणि संवर्धन करणे हा आहे यामुळे या, या किल्ल्यांच्या आसपासच्या स्थानिक अर्थव्यवस्थांना चालना मिळेल सर्वात महत्वाचा सांस्कृतिक परिणाम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याला जागतिक स्तरावर मिळणारे महत्व त्यामुळे मराठा वारसा जागतिक नकाशावर येणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य व दूरदृष्टीचा सन्मान होणार आहे तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील तोपर्यंत जय शिवराय जय महाराष्ट्र धन्यवाद